याच्यावर घ्या. याच्यावर. ते राहू द्या, ते राहू द्या. याच्यावर, याच्यावर. याच्यावर घ्या. पूर्ण पाठीमागे, पाठीमागे. मागे जा, मागे जा, पूर्ण लोक येतात.
पैसे टाकले.
हो.
काय झालं मग पैशाचं काय?
काय नाही साहेब.
दुसऱ्या अकाउंटवर, केशवराव जाधव, केशव जाधव.
केशवराव जाधव आहे.
केशवराव नाव सुद्धा पाठ आहे त्यांना.
हो, नाव पाठ.
का पैसे द्यायचे नाहीत त्याच्या अकाउंटला?
ते आधार खात्याचा काय प्रॉब्लेम आहे सर, आधार बेसचा?
हा? आधार
हे सांगायला इतका वेळ लागतो?
नाही, सांगतो.
इतके दिवस?
कोणाला? लाभार्थ्याला सांगता येत नाही?
लाभार्थ्याला पण सांगतो होतो आणि
अहो, पण ते काय म्हणतात माहिती आहे का साहेब?
त्या गावाला दुसरं. हे कोण आहे?
हो, लाभार्थी.
ग्रामसेवक कोण आहे?
लाभार्थ्याला सांगतो सर.
सर, 2 मिनिट.
ग्रामसेवक कोण आहे तिथं?
ग्रामसेवक आता पहिले पण.
सांगितलं का पहिले गावाला?
आता आहे सर.
पहिला कोणता होता मग? त्याला सांगितलं?
नाही, त्यांना नाही सर.
का सांगितलं नाही मग?
लाभार्थ्याला
सांगायचं काम नव्हतं का?
लाभार्थ्याला सांगू सर.
अरे, लाभार्थ्यापेक्षा त्या गावातल्या ग्रामसेवकाला सांगायचं ना.
नाही, ग्रामसेवक.
सर, तुम्हाला सांगतो, ऐका, ऐका, ऐका सर.
आता किरकोळ विषय जर
सर, 2 मिनिट ऐका तुम्ही, 2 मिनिट ऐकून घ्या. तो लाभार्थी किमान 10 वेळेस त्यांच्याकडे गेला. 10 वेळेस त्याला बँकेला पाठवलं, 10 वेळेस.
अरे राजा, कामामध्ये जरा कामाच्या ह्याच्यात बदल करायची.
सर.
10 वेळेस पाठवलं की नाही तुम्ही? का पैसे जमा होऊन जाईल त्याच्या अकाउंटला?
दोन वेळेस स्वतः गेलो होतो सर.
हा?
मी स्वतः दोन वेळेस गेलो होतो त्यांच्यासोबत.
मग?
मला सांगितला का तो प्रॉब्लेम? सांगितला?
नाही.
सांगितला का?
नाही.
कोणती बँक होय?
त्याची सर महाराष्ट्र बँक आहे.
मला सांगितलं का मग?
नाही.
का नाही सांगितलं मग?
त्यांना रिपोर्ट काढून दिलो होतो सर, मी स्वतः बँकेत.
मग मी काय म्हणतो, मला सांगितलं का? मला सांगितला?
आज त्यांचा रिपोर्ट घ्या ना बँकेचा, जाऊन साहेबांना सांगा त्यांना जरा.
किती दिवस चालणार हे तरी सांगा.
बँकेत जाऊन या. त्या ग्रामसेवकाला फोन लावा.
लावतो सर.
आता माझ्यासमोर लावा.
आता पहिले पाडा सर.
कोणता वार असो, लावा लगेच.
काय बोलणार तुम्ही?
गोजेला बोललो. ए, शकील.
त्याचं काय ते तात्काळ निघालं पाहिजे.
सर, मग 4 महिने झालं पंचायत समिती
नाही, त्या गोलेकरची चौकशी लावा, मी पत्र देतो तुम्हाला.
म्हणजे फाईल घटना काय कुठं? या पंचायत समिती दाखल केलेली फाईल घटना आली मोठ्याची.
अहो, काही करायचं आणि इथून निघून जायचं, जो बदली करून निघून जायचं म्हणजे पाप सगळे संपले का त्यांचे?
ए बाबा, तुझा आता सेपरेट अहवाल दे.
पाप सगळे संपले
नाही दिला तर मी लगेच त्यांना सांगतो की तिथे काहीच लेखी नाही. हा? आलं लक्षात? फोन बंद करते. हा, मला लेखी पाहिजे वैयक्तिक. माझ्या अंतर्गत एवढे एवढे येतात ते करून आणि वारंवार तक्रारी या दोघा जणांच्या आहेत, असं मला लेखी आत्ता पाहिजे 10 मिनिटात. 10 मिनिटात, 9 मिनिट लागू देणार नाही.
गोनेकर तर एकच दिवस राहिला पंचायत समितीला.
आहे का पण ते इथं आहे का?
नाहीच हो, एकही दिवस नाही.
नाही, नाही, उमरी पंचायत समितीमध्ये आहे का कोणी? आहेत का? काय प्रॉब्लेम आहे सर लाभार्थ्याचं बिल काढायला?
फक्त कारेगाव फाटा, कोणता धाबा, एजंटा मार्फत हे होतात इंडिया.
मी स्वतः बोललो साहेब गोनेकरला मी स्वतः बोललो, नंतर हुंड्यामध्ये खूप तुमच्या तक्रारी ऐकायला मिळाल्या, किमान ते एक राहिले ते काढून टाकून द्या.
भेटायला तयार.
काय तुम्हाला बोललो मी,
नाही, ह्याची 10 वेळ मी येतो म्हणून म्हणलो होतो साहेब.
अहो सर, तुम्हाला पारडे साहेब नुसती फाईल देणार आहे, काय मजा काय हित होणार आहे?
तुम्ही येतो म्हणला.
आज इथं तुमच्या दाखल केला फाईल तर फाईल नाही, पारडे तुम्हाला फाईल देणार आहे काढून.
पार्टी आलाय का पार्टी?
आलं तो म्हणता साहेब काढून द्या, साहेब म्हणते फाईल घटना आली.
आलाय का? बोल, फोन लाव रे बाबा, फोन लाव की.
पंचायत समितीमध्ये फाईल गहाळ होते,
काय रे, 10 वेळा घेत नाही. लाव फोन.
गरीबाची न्यायच नाही. आणि दलाला मार्फत 10-10 इंडिया होतात.
आता फक्त 4-5 लोक आले साहेब.
सर, माझ्या अंगाची आग वाढली. आमच्या इथं काहीच नाही कुशल निघालेत गोट्याची, आणि आमची पैसे देऊन नुसतं हे नाही, जिओ टॅग नाही, फाईल घटना म्हणजे 4 महिने 5,000 रुपये देऊन, 2 एकरला 5,000 रुपये नेट दिला, फेरीला 10,000 रुपये दिला. नाही माझे हे वनवास लागला. आणि आमच्या दलाला मार्फत 10-10 फायली पास होतात कारेगाव फाट्याला जाऊन. बोल आहे काय गोनेकर एकदा साहेब तुम्ही सांगा, गोनेकर एक दिवस तरी आहे का त्या खुर्चीवर बसून?
त्याच्या संदर्भामध्ये साहेब तुम्हाला खूप लक्ष देणं आवश्यक आहे.
इतके शेतकरी आज सांगा तुम्ही, आहे काय सांगा?
होय होय बिया.
खरं आहे की खोटं होय?
खरं खरं खरं. होय सर,
मान मान हलू नका, खरं होय म्हणा नाही तर खोटं होय म्हणा.
खरं होय म्हणा.
उगा मागायला काय म्हणता? गोनेकर आज त्याला आलं तसं एकच दिवस खुर्चीवर नाही,
आता ते कार्यक्रम सोडून तिथून आले, बोल सांगलो कुदळ्याला होते तिथून दोन इथं आले ताट.
दुसऱ्याची गाडी करून यावं लागलं. बरं साहेबाला विनंती करालो, नुसती पारडे साहेबाला फाईल देईना आली. हो हो म्हणाले तर फाईल हुडकली नाही, काय नाही सापडणार आले. म्हणून पंचायत समितीमध्ये फाईल दिलेली जिम्मेदार कोण आहे?
हॅलो,
त्याला दिलेल्या नोटिसाचा संदर्भ टाका आणि आज 24 तासाच्या आत खुलासा गोनेकरला आपल्या वारंवार तक्रार येत आहे. आपण कार्यालयात बसत नाहीत, आपण 9 नोटिसा दिल्या, अजून याला अंतिम नोटीस दिल्या, 24 तासाच्या उत्तरात सादर करा, अन्यथा आपल्याला नोकरीची गरज नाही करून आपल्याला कार्यमुक्त करण्यात येईल. आज आता रिपोर्ट आणा.
नाही सर, नाही त्याला एक प्रश्न विचारा, गोनेकर पंचायत समितीला बसतात का?
आपण आज
तुम्ही विचारा ते.
नाही
नाही नाही नका, तुमच्या तोंडाने विचारा.
बरं, पंचायत समितीला बसतात गोनेकर?
नाही, ते खाली असते सर.
नाही नाही सर, खाली नाही, वरी बसतात
MRGS ला बसतात ते.
आणि कॉपी त्या नोटीसची कॉपी एपीओ ला द्यायची.
राहतात ते. हो सर,
एपीओ थांबा नाही, एक मिनिट.
अहो तसं नाही, गोनेकर बसतात म्हणा, खोटं का बोलायचं?
त्याला बोलू द्या, सरला बोलू द्या, साहेबाला कर्मचाऱ्यांना विचारू द्या.
साहेब तुम्ही त्यांचं पाप पांघरून टाकू नका,
तसं बोलू नका, खरं बोला.
नाही,
हा
ते काय बोलतात ते सांगा.
सेक्शन वेगळं आहे.
सेक्शन वेगळं आहे त्याच्या पार्टीला बरोबर
सेक्शन राहू द्या, तुम्हाला भेटणार गोनेकर?
आमच्याकडे
नाही नाही, गोनेकर राहते का एकदा तरी इथं?
यायला इतका वेळ लागते,
एक मिनिट तरी खुर्चीवर
राहतात का
यायला इतका वेळ लागते का?
एक दिवस नाही. दलाला मार्फत कुशलच्या फायली पास होता 10-10, काहीच करणार, फक्त खांबे रवलेले हात, जंगल खात्यामध्ये 2 कुशल केलेले हात.
ते घरकुलाचा विषय बोललो होतो साहेब, तो लाभार्थी आहे. काय काय
झालं.
लाभार्थी काय?
त्या ह्याचे नरेगा संदर्भात कुठं आहे तुम्ही? तुम्ही कुठं आहे सांगा. भोकरला कशाला बांधकाम, मग काय काम आहे? लोकांना भेटून नाही होता तुम्ही. कशाचे टीए चुकले होते?
हा, मला आता बंद झालं रिपोर्ट टाका मग. आता तुम्ही गेले म्हणून समजतो. आणि आता इथे आता किती आहे मोकळ, किती किलोमीटर आहे?
22, 22.
25. इथे यायला किती वेळ लागते? काम फेकून येत ना तिकडे माझे 100 100 माणसं आता झाले काय? म्हणजे इथं आल्यावर कळेल ना. एपीओ सांगेल तुम्हाला झालं काय. एपीओ तर काय झालं त्याला कोण घेणार बाबा? झाले काय म्हणते इथं?
हा.
तुला लेखी पाहिजे मला आता.
हुंडा काय विषय आहे, कुशलचं बिल न करता.
अधिकारी बोलल्यानंतर झालं काय मग सर, उत्तर काय काय करतो?
हा, ते हुंडा
हा, ते अधिकारी सर नोटीस द्या त्यांना, नोटीस द्या ना.
द्यायला की.
तात्काळ सस्पेंड करा त्यांना असं अधिकारी.
सस्पेंड करायचं सरपंच साहेब.
अधिकारी म्हणते काय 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 असतं उत्तर काय?
नाही, लगेच ना. त्याच्यामुळे यांना एपीओ लेखी द्या म्हणतो. काय दिलं नाही तर मी यांना पाठवतो.
त्यांना मात चालेल, बाकीचं काही विषय नाही त्यांचा, बाकीचं काही नाही.
म्हणजे रेतीच्या गाड्या चालतात.
हा.
पोलीस पाटील, हुंडा कपात विषय असा आहे की कुशलचं काम.
अरे बाबा, बोलण्यापेक्षा इथं ये 2 घंट्यात. हा, इथं या 2 घंट्यात म्हणलं. आवाज येणार झाला?